ताई तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा कांता रवि लासीकर मुक्कांकृष्ट कुंभारबाई तलुक्का पात ते जिल्हा आणि मोबाईल नंबर नव्वद बारीक चौऱ्याहत्तर दोन चार ला अच्छा आपल्या हाती हे जे धन्वंतरी कंपनीचं सा सिद्धार्थ साबण आहे तर या साबणाचा वापर तुम्ही किती दिवसा करत आहे तुम्ही गेल्या सहा महिन्यात करत आहे अच्छा सहा महिन्यापासून तुम्ही या सिद्धार्थ साबणाचा वापर करत आहे तर हे साबण वापरायच्या अगोदर म्हणजे तुम्हाला हे तुम्ही चेहऱ्यासाठी वापरता तुम्हाला कशा प्रकारचा म्हणजे त्रास होता समजा किंवा काय प्रॉब्लेम होता काळा काळा होता अच्छा म्हणजे हे जे चेहऱ्यावरचे आहे ते पूर्ण असे काळे डाग होते काळे डाग होते आणि वांग पण होते अच्छा अच्छा तर हे साबण वापरल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये काय फरक दिसत आहे आता तुम्हाला अच्छा तुमचा चेहरा पूर्ण साफ झाला आणि चेहऱ्यावरचे डाग वगैरे जे आहेत आपण बघू शकतो ते पूर्ण निघाले आणि स्किन सुद्धा अशी सॉफ्ट वाटत तशी ना बरं आणि सर तुमचं नाव अच्छा अच्छा तुम्ही पण सर शिक्षक आहे ना आणि ताई तुम्ही पण शिक्षक आहे बरं बरं सर आता आपण हे जे साबण जे धन्वंतरी कंपनीचे वापरत आहे तर एखाद्या वेळेस समजा हे साबण तुम्हाला नाही मिळालं किंवा काही जर झालं तर पुन्हा काय त्रास होतो समजा पुन्हा त्रास चेहरा म्हणजे असं खाजवल्यासारखा होते अच्छा खाजवल्याचं दुसरं साबण जर तर तो, तो खाजवल्यासारखं होता आणि या साबणामुळे काही होत नाही नाही काही तो एकदम नरम एकदम त्याला सॉफ्ट वाटते नरम चेहरा होते आणि मग साबण वापरल्यानंतर म्हणजे कडक आकडल्यासारखे होते त्याच होते ना बरोबर म्हणजे एकंदरीत हे साबण वापरल्यामुळे तुम्ही जे आहे तुम्ही समाधानी आहे बरं बरं आणि तुम्ही आता आता वापर जो आहे तो रेग्युलर करत आहे का म्हणजे आता कंटिन्यू सहा महिने ते एक वर्ष झाले समजा एक वर्ष झाले कंटिन्यू तुम्ही हे वापरतील बरं बरं म्हणजे हे साबण वापरून तुम्ही वापर समाधानी आहे बरं आता इतर अशा ज्या कोणी लेडीज आहेत किंवा त्यांना असे काही प्रॉब्लेम आहेत म्हणजे डोळ्याखाली काळे सर्कल आहेत किंवा चेहऱ्यावर वांग आहेत किंवा काळे डाग आहेत तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल त्यांना आम्ही आम्ही सपोर्ट करू खूपच चांगला आहे अच्छा अच्छा जे आहे ते त्वचा एकदम नरम पण राहते आहे ना बरं बरं म्हणजे एकंदरी आपले जे धन्वंतरीचे जे प्रॉडक्ट आहेत आपले कॉस्मेटिक रेंज वगैरे आहे किंवा हे बाकीचे जे प्रॉडक्ट आहेत आता तुम्हाला मी पेस्ट पण दिलेला आहे ना आता अच्छा आता पेस्टचा आजच तुम्हाला आता मी हे पेस्ट दिलेला आहे आता धन्वंतरी कंपनीचे टीजी केअर आता, आता याचा पण वापर आता समजा केल्यानंतर वापर आम्ही उद्यापासून करून रिझल्ट आहे त्याचा हा तर ते आपण पुढच्या नंतर आपल्याला माहित पडते असं म्हणजे म्हणजे पहिल्याच वेळेला घेतलं हा आज पहिल्यांदाच घेतलं ना तुम्ही कारण की याचा तुम्हाला माहिती नव्हता तर आता आपल्या पुढच्या वेळेस जे एका महिन्यात समजा आपल्याला समजतेच बरोबर ठीक आहे सर धन्यवाद